नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया वेदर अपडेट. वादळी वारे वाहणार, अवकाळी झोडपणार. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी. पाहूया सविस्तर वृत्त, अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून राज्यात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. मुंबई, पुण्यासह विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रात अवकाळीने तडाखा दिला असून या पावसाने शेतीमालांचे मोठे नुकसान केले आहे. अनेक ठिकाणी जनावरे दगावल्याच्या, वीज पडून मृत्यू झाल्याच्याही घटना घडल्या आहेत. अशातच हवामान विभागाने 18 मे पर्यंत अवकाळी पावसाचा इशारा दिला असून गुरुवार दिनांक 15 मे अनेक जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. राज्यातील या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती तसेच भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. इथे विजेच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा या चार जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस झोडपणार असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार 15 ते 18 मे दरम्यान कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यांसह वीज आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. गुजरात राज्यातही 15 मे रोजी अशा हवामानाची शक्यता आहे. तसेच कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि गुजरातमध्ये 30 ते 50 किमी प्रतितास वेगाने वारे, वादळी वाऱ्यांसह वीज आणि पावसाची शक्यता आहे. तसेच नागरिकांना सतर्कतेचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. मध्य महाराष्ट्रात 15 मे रोजी थंडर स्क्वॉल म्हणजेच 50 ते 60 किमी प्रतितास वेगाने तर काही ठिकाणी 70 किमी प्रतितासपर्यंत जोरात वारे वाहण्याचा इशारा देण्यात आला आहे. याच दरम्यान 15 मे रोजी मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या काळात हवामान विभागाने शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. वादळी वाऱ्यांमुळे झाडं पडणे, विजेचे खांब नुकसान होणे आणि प्रवासात अडथळा निर्माण होण्याची शक्यता असल्याने आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे.
अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.